हाय, मी kokan chi Kanya sapana, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यू आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसात होल होत आलेले आहेत आता. मंथन स्कूलवरून आलेला पण आहे, येता येता पाऊस भरपूर होता. तर आता आपण पहिल्या दिवशी आपण काय करणार, कामाला जाणाऱ्या ज्या गृहिणी असतात तर त्यांना म्हणजे एक टेन्शन असतं की रोज रोज भाजी काय बनवायची. तर इथे माझी कारले अशी साफ करून झालेली आहेत, तर कारल्याची भाजी बनवणार आहे उद्यासाठी. त्यानंतर म्हणजे ज्या भा भाज्या असतात ना तर त्याचं प्रिपरेशन आदल्या दिवशी आपण करून ठेवायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला टेन्शन नाही राहणार कोणती भाजी बनवायची. त्यानंतर ही आता रानभाजी आहे, फार भारंगीची भाजी. भारंगीच्या भाजीची रेसिपी मी मागच्या वर्षी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, नक्कीच चा आपल्या चॅनलवरती जाऊन बघा. तर ही कशी बनवतात आणि हे ऑर्गेनिक असतं सगळ्या भाज्या आणि सीझननुसार भाज्या खाल्ल्या तर एकदम म्हणजे पौष्टिक पण असतात. तर ही इथे मी आडाळ्यावरती मस्त अशी भारंगीची भाजी आता कापून घेणार आहे. आणि त्याआधी हे जे मी हे साफ करून ठेवलेली आहेत कारलं, कारली साफ करून ठेवलेली आहे, तर ती पण एकदम बारीक अशी कापून घेणार आहे. तर भरलेल्या कारल्याची पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली. अशी बारीक पद्धतीने मी तुम्हाला म्हणजे अशी कापून ठेवायची, म्हणजे आपण आदल्या दिवशी म्हणजे जेव्हा तुम्ही भाज्या घेऊन येतात ना म्हणजे मार्केटवरून, तर त्यावेळेला त्या सगळ्या एका दिवशी साफ करून ठेवायच्या, ज्या दिवशी आपण आणतो ना त्या दिवशी साफ करून ठेवायच्या. तरी इथे माझी भारंगीची भाजी मस्त अशी साफ करून झालेली. तुम्ही कोणतीही भाजी जरी घेऊन आलात ना मार्केटवरून तर तुम्ही पहिल्यांदा ती सगळी साफ करून घ्या. आणि त्यानंतर ही ते माझी कारल्याची भाजी साफ पण झालेली, एका बाजूला भारंगीची भाजी झालेली. त्यानंतर हे इथे भेंडी अशी मस्त कापून ठेवणार आहे, म्हणजे कधी आपल्याला काय टे भाजी काय बनवायचं आहे टेन्शन असेल तर पटकन भाजी साफ केलेली असते, तर ती उचलून आपण म्हणजे फ्रीज फ्रीजमधून बाहेर काढून आपण बनवू शकतो, म्हणजे टिफिनचं टेन्शन नाही राहणार. तर इथे मी मस्त अशी सगळी कट करून घेते आणि मी असंच करते. तर त्याचा नक्की व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन, मी कसं भा आदल्या दिवशी मी कसं प्रिपरेशन करून ठेवते सगळ्या भाज्यांचं, किंवा मी भाज्या ऑर्गनाईज कशा करून ठेवते फ्रीजमध्ये, तर ह्याचा पण मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्ही तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की ज्या वेळेला आता तुम्ही पावसातून जर तुम्ही फळभाज्या किंवा सॉरी हे रा पा म्हणजे पाल्याच्या भाज्या जर कधी खात असाल ना तर ते पहिल्यांदा आणल्या आधी आधी साफ करून ठेवायच्या, म्हणजे काय काय असं गांडूळ वगैरे पण असतात ना, तर त्यामुळे तर त्याआधी मी तुमच्या हे सगळं झाल्यानंतर मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. इथे कांदा भजीची रेसिपी, भाव पाऊस पण भरपूर लागतोय आता. ही इथे बटाटे पण घेतलेले आहेत एका बाजूला आणि ही इथे बारीक चिरून असे कांदे घेतलेले आहेत. तर कांदे इथे मस्त असे बारीक केलेले आहेत. आणि भजीची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पण अशी मस्त अशी कुरकुरीत आणि एकदम अशी खुसखुशीत अशी भजी भजीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे कांदा मस्त कापून घेतलेला आहे, त्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि हे इथे मस्त असं मीठ ना पूर्ण कांद्याला चोळून घ्यायचं. इथे बघू शकतात हे असं मस्त प्रत्येक त्याच्यातला एक एक पीस असतो ना तो वेगळा झाला पाहिजे, असं घासून घ्यायचं. म्हणजे प्रत्येक पार्टला कांदा ज्या प्रत्येक कांद्याच्या पार्टला मीठ लागतं, त्यानंतर टेस्ट चांगली येते. आणि थोडासा कांदा ह्याच्यामध्ये मुरला ना, कांद्यामध्ये सॉरी कांद्यामध्ये मीठ मुरलं ना की टेस्ट अप्रतिम येतं. आणि हे इथे बघू शकतात मस्त असं इथे सगळीकडे मीठ लावून घेतलं. तर त्यानंतर आपण इथे काय करणार आहे, इथे आपण बेसन घालून घ्यायचं. मस्त असं झटकेपट अशी रेसिपी आहे. बेसन घालून घ्यायचं. तुम्हाला म्हणजे हे कसं मी आता डायरेक्ट दळून ठेवते, म्हणजे डिरेक्टली मी दळून ठेवते, त्यानंतर मग हे यूज करायला बरं पडतं. आणि त्यानंतर इथे घेतलेलं आहे तांदळाचं पीठ पण घेतलेलं आहे. थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं. तांदळाच्या पिठाने कोणतीही भजीमध्ये तुम्ही जर वापरत असाल तर तांदळाचं पीठ घ्यायचं, एकदम भजी कुरकुरीत होतात. त्यानंतर हळद टाकली, त्यानंतर लाल मसाला जो आपला, आणि इथे मस्त अशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर टेस्ट चांगली येते, तर तुम्ही नक्की ट्राय करा. मागच्या वेळेला मी तुम्हाला रेसिपी मी ही रेसिपी शेअर केलेली आहे, कांदा भजीची रेसिपी. तर ती थोडी वेगळ्या पद्धतीने आणि ही थोडी वेगळ्या पद्धतीने अगदी क्रिस्पी होणारी भजी आहे. आणि त्यानंतर इथे थोडासा ओवा घेतला आहे मी. ओवा मी इथे एका भरणीमध्ये भरून ठेवलेला आहे छोट्याशा अशा. आणि थोडासा असं हातावरती ना असं क्रश करून घ्यायचं, म्हणजे मळून घ्यायचा. हे इथे असं मस्त असं मळून घ्यायचा, म्हणजे बारीक होतो. असं हात घ्यायचा आणि थोडंसं असं क्रश करून घ्यायचा आणि ओवा ओवा टाकून घ्यायचा. ओवा टाकल्यानंतर काय होतं की डायजेस्ट सिस्टीम आपली चांगली राहते आणि पचायला हलकं राहतं. म्हणजे आपण बेसनाचा वापर करतो, तळणीचे प्रकार म्हणजे तळतो, तर त्यामुळे आपण वाप त्याचा वापर ओव्याचा वापर त्यासाठी करतो. तर इथे पाणी पण नाही आधी घातलेलं आहे. आधी पहिल्यांदा मी जे पीठ घेतलेलं आहे ना, तर त्याच्यामध्ये म्हणजे कसं आपण कांद्याला थोडंसं ते हे लावून घेतलेलं, मीठ लावून घेतलेलं, तर त्याच ह्याच्यामध्ये आधी मळून घेणार आहे. त्यानंतर आपण थोडंसं पाणी लागलंच तर पाण्याचा वापर करणार आहे. तर इथे चांगलं असं मस्त मळत जायचं आणि जास्त पण पीठ नाही घालायचं. आणि थोडंसं बघ बघू शकता थोडीशी लोटीतून पाणी घेतलेलं आहे आणि असं हातावरती घेऊन मी थोडंसं थोडंसं असं शिवरून घेते. आणि हे इथे मस्त असे जेवढ्या पाण्या जास्त पाणी घातलात ना तर भजी क्रिस्पी होणार नाही, तर त्यासाठी मी इथे थोडं थोडंसंच असं पाणी हातावर शिंतोडून घेते आणि नंतर मग एकजीव करून घ्यायचं सगळं बॅटर. आणि तुम्ही ज्या वेळेला भजीचे प्रकार बनवत असाल तर त्यावेळेला तुम्ही त्याच्यामध्ये ना थोडंसं तांदळाच्या पिठाचा वापर करा, म्हणजे भजी आपली कुरकुरीत होतात आणि अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात भजी. तर नक्की तुम्ही ट्राय करा रेसिपीने. आता पावसाळा चालू झालेला आहे तर नवनवीन पदार्थ म्हणजे भजीचे प्रकार आणि तळलेले काही काही पापड म्हणा किंवा तळणीचे प्रकारचे खावेसे वाटतात, तर त्यासाठी तुम्ही हा झटपट अशी ही कांदा भजीची रेसिपी आहे. तर इकडे मस्त पीठ मळून झालं. त्यानंतर हे इथे आता ताप एका कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तर ही म्हणजे थोडंसं तेल गरम करायला ठेवलं आणि जास्त तेल ठेवलं तर कसं थोडंसं गॅसची फ्लेम मी मंद याच्यावर ठेवलेली आणि इथे मी राखी पण बांधून घेतलेली आहे. ज्यावेळेला रक्षाबंधन असतं ना तर त्यावेळेला मी गॅसला पण राखी बांधते, कारण की आपली रक्षा करतं, तर त्यामुळे. आणि हे इथे मी मस्त असं बॅटर आपलं एकजीव झालेलं आहे आणि मस्त असं थोडंसं तापले तेल तापलेलं आहे की नाही तर हे इथे चेक करून घेते मी. तर थोडा इथे मी कांदा टाकून घेतला, म्हणजे जे बॅटर बनवलेलं आपण भजीचं तर ते घालून घेतलं आणि एक एक करून अशी आपण परफेक्ट असं आपलं तेल तापलं होतं. त्यानंतर आपण इथे एक एक अशी कांदा भजीचे हे सोडायचे, असे गोल करून नाही सोडायचे, असे म्हणजे जसं घेतात तुम्ही हातातून तर तसेच सोडायचे. तर खूप सारे आपल्या आपल्या चॅनलवरती मी रेसिपी शेअर केलेले आहेत, ते तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि हे इथे मस्त असे छोटे छोटे स्लाइस आपण इथे जसं घेतो तसंच सोडून द्यायचे. आणि सर्वांना एक सांगते की आपले थ्री के सबस्क्रायबर कोकणची कन्या हे आपली फॅमिली थ्री के परि थ्री के झालेली आहे, त्यासाठी खूप खूप सर्वांची मी आभारी आहे. असंच सपोर्ट करा. आणि आता नवनवीन व्हिडिओ मी जे अपलोड करते ते तुम्हाला आवडतातच, तर असंच सपोर्ट करा, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि थ्री के सबस्क्रायबर आपले आपले कंप्लीट झालेले, आपली फॅमिली थ्री के झालेली आहे. आणि ही इथे मस्त अशी गरमागरम त्यानिमित्ताने गरमागरम अशी भजी पण झालेली आहे आज. तर या सगळेजण भजी खायला. आणि हे इथे मस्त असे कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी झटपट अशी होणारी रेसिपी आहे. आणि हे इथे जे पहिल्यांदा सोडलेले होते ना ते ते दोन मी काढून घेते, मस्त असे परफेक्ट भाजलेले आहेत. आणि बाकीची ह्याच पद्धतीने मी बनवणार आहे भजी. आणि batate bhaji पण मी बाजूला काढून ठेवलेलं आहे त्याचं बॅटर. तर बटाटे भजीचं बॅटर वेगळं भिजवलेलं आहे, तर त्या बटाट्याचे स्लाईस पण बनवलेले आहेत, तर ते मी वेगळे बनवणार आहे. तर इथे टिश्यू पेपर घेतला, त्याच्यावरती मस्त अशी ही कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी भजी इथे झालेली आहेत, आपली रेडी झालेली आहेत, बघू शकता. आणि कोथिंबीर टाकला तर अप्रतिम अशी टेस्ट लागते. आणि तुम्हाला एक सांगते, मंथनचं मंथनचं फेवरेट काय आहे की भजीचे प्रकार असले ना की त्याला सॉस खूप आवडतो, तर तर सॉससोबत नक्की खाऊन बघा भजी, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा नक्की करा, कमेंटसुद्धा करा. आणि या तुम्ही सर्वजण गरमागरम अशी बटाट्याची भजी खायला आणि कांदाची कांदा भजी खायला. धन्यवाद.